आज मी तुम्हाला 3 किलो कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवणार आहे, ते पण रेडीमेड लोणच्याच्या मसाल्यापासून. ज्याने आत्तापर्यंत एकदाही लोणचं टाकलं नसेल अशा सर्वांना या मसाल्यापासून एकदम सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट असं लोणचं टाकू शकतात. त्याच्यासाठी मी 3 किलो कैऱ्या आणलेल्या होत्या. ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. रात्रभर यांना मी पाण्यात भिजत ठेवलं होतं. त्यानंतर घरच्या घरी फोडून घेतलेले आहेत. फोडलेली कैरी स्वच्छ कापडाने पुसून तिला रात्रभर सुकून घेतली. आता बघू शकतात तुम्ही, आता 3 किलो कैऱ्या फोडून झालेल्या होत्या. त्याला आयता तयार लोणच्याचा मसाला आणला आहे. हा 800 ग्रॅम आहे. 400-400 ग्रॅमच्या 2 पुड्या घेतल्या आहे. त्यानंतर मी 1 किलो एक म्हणजे 1 लिटरचं शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. हे तेल आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे. अगदी तेल गरम झाल्यानंतर आपण आता मसाल्याच्या पोळ्या फोडून घेऊया. यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपल्याला मसाला, मीठ, हिंग टाकायची गरज पडत नाही, कारण सर्व काही टाकलेलं असतं यात. आता दोन्ही मसाल्याच्या पुड्या फोडून झाल्या आहेत, त्या व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि जे आपण तेल गरम केलेलं होतं ते आता कोमट झालेलं आहे. हे तेल टाकताना एकदा बोट घालून बघा, जर आपल्या बोटाला सहन होत असेल इतकंच कोमट तेल घालायचं आहे. एकदम कडकडीत तेल आपल्याला घालायचं नाहीये. तर आता थोडं थोडं करून सर्व तेल घालून घेणार आहे मी. पण लोणचं बनवताना आपण जी कढई किंवा चमचा यूज करतो आहे हे सर्व काही कोरडं हवं आहे, कारण ओलं जर असलं तर आपलं लोणचं लवकर खराब होतं. तर सर्व काही कोरडं हवं आहे. तर आता तेल घालून मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे सर्व. तेल घातल्यानंतर असं वाटतं की तेल जास्त झालं आहे, पण लोणच्याला तेल जास्तच हवं तेव्हा लोणचं टिकतं. बऱ्याच जणांना हा देखील प्रश्न असतो की लोणचं कधी बनवायचं, तर 1-2 पाऊस पडला की लोणचं टाकायचं, म्हणजे जून महिन्यामध्ये तुम्ही लोणचं बनवू शकता. जुलै महिन्यापर्यंत जरी तुम्ही लोणचं टाकलं तरी काहीही हरकत नाही आहे, लोणचं टिकतं. तर तोपर्यंत कैऱ्या भेटतील तोपर्यंत लोणचं तुम्ही टाकू शकतात. मसाल्यामध्ये जे तेल घातलेलं होतं ते आता पूर्ण थंड झालेलं आहे आणि मला लोणचं इथे गोड करायचं आहे, त्याच्यामुळे मी इथे गूळ घालते आहे. तर इथे गूळ मी अर्धा किलो घातलेला आहे. हे गूळ आणि ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या सर्व घालून व्यवस्थित आता लोणचं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. लोणचं मिक्स करताना खालपासून वरपर्यंत चमचा हलवून सर्व फोडींना तेल आणि जो लोणच्याचा खार बनवला आपण तो व्यवस्थित लागला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचं आता बरणीत भरायचं आहे. त्याच्यासाठी मी चिनी मातीच्या बरणीचा वापर करणार आहे. जर तुमच्याकडे चिनी मातीची बरणी नसेल तर तुम्ही काचेच्या बरणीचा देखील वापर करू शकतात. पण लोणचं भरताना बऱ्याच जणांना असं वाटतं, अरे आपल्याकडनं तेल तर जास्त झालेलं आहे, पण काहीही हरकत नाही आहे, आपल्याला लोणच्यात तेल जास्तच हवं आहे.
जास्त म्हणजे तर किती हवं आहे, तर लोणच्याच्या जेवढ्या फोडी आहे त्या पूर्ण तेलामध्ये बुडून वरती 1.5 ते 2 इंच एवढं राहिलं पाहिजे तेल, इतकं जास्त हवं आहे. आता लोणचं पूर्ण एका बरणीत भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला जे हवं आहे ते लोणचं एका साईडला बरणीत वापरायला काढायचे, कारण त्याला जर ओला हात लागला तर ते लवकर खराब होऊ शकतं. तर आता साईडला मी एका काचेच्या बरणीत काढून ठेवते आहे. बाकी माझं सर्व लोणचं आता भरून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही वरती एवढं तेल उरलेलं आहे. हे तेल देखील आता चिनी मातीच्या बरणीत ओतून घेणार आहे मी. घरचा मसाला वापरून आपण पारंपरिक पद्धतीने लोणचं कसं बनवू शकतो तो व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. पण आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.